नूतनीकरण केलेल्या सोलापूर विमानतळाचे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते व्हर्च्युअल पद्धतीने रविवारी उद्घाटन होणार आहे. यावर काँग्रेसच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी राज्यातील महायुती सरकारला लक्ष्य केलंय. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर विमानतळ उद्घाटनाचा फार्स कशाला करताय, असा सवाल त्यांनी यावेळी केलाय. विमान सेवा कधी देणार, असा प्रश्नही उपस्थित केलाय. सोलापूर विमानतळावरून यापूर्वी देशाचे पंतप्रधान, देशाचे राष्ट्रपती यांची विमाने उतरली तेव्हा कोणती अडचण आली नाही, असे म्हणून भाजपवर टीका केली आहे.
एअरपोर्टचं उद्घाटन आता आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आपल्या सोलापुरात, आपल्या समोर मी एक संक्षिप्त सोलापूर एअरपोर्टचा इतिहास त्या ठिकाणी मांडला आहे की आपल्या इथे एअरपोर्ट किती वर्षापासून आहे, किती मोठी विमानं ह्या ठिकाणी लँड झाली आहेत, कधीही कोणत्याही प्रकारचा अडथळा नसताना विमानं लँड झालेत, असताना लँड झाले. तो अडथळा काढल्यावर पण ह्या ठिकाणी पंतप्रधानांचं स्वतः, आणि तुम्हाला माहिती आहे, जेव्हा पंतप्रधान येतात तेव्हा ते एमरर विमानातून येतात. जेव्हा सुशील कुमार शिंदे साहेबांचा वाढदिवस होता 75वा, तेव्हा आम्ही 29 विमानं ह्या ठिकाणी लँड केलेली. पंतप्रधान, प्रेसिडेंटचं पण विमान ह्या ठिकाणी लँड झालं. स्वतः गृहमंत्री असताना त्यांचं फॅल्कन किंवा एमरर जे ATR एवढं असतं, आपल्या इथे ATR पण लँड होत होते. विमानतळ सोलापुरात आधीपासून आहे. तुम्ही किती फसवणार आहात सोलापूरकरांना? आम्ही विमानतळ नाही, आम्ही विमान सेवेची मागणी करतोय. विमान सेवाचा नामो निशान नाही आहे तुमच्या एअरपोर्टमध्ये. विमानतळ एअरपोर्टचं उद्घाटन परवा घेतलेलं, आता रद्द करून दिल्लीत 2 मिनिटाचं. अहो, तुम्ही अजून किती फसवणार? एअरपोर्ट आमचा आहे. आमची रनवेची स्ट्रीप पण, त्याची साईज पण वाढवण्यात आली. लँडिंग होते मोठ्या मोठ्या विमानांचं आणि आज तुम्ही लोकांना सांगताय की एअरपोर्टचं उद्घाटन होतं. म्हणजे नेमकं काय चाललंय तुमच्या इथे? पण ऐन इलेक्शनच्या तोंडावर तुम्ही एअरपोर्टचं उद्घाटन करताय. विमान सेवा कधी सुरू करणार? आणि मग मागचे 3 वर्ष काय करत होता तुम्ही? तुम्हाला खरंच एअरपोर्टचं उद्घाटन घ्यायचं होतं तर आता ऐन इलेक्शनच्या तोंडावरच का? जे एअरपोर्ट ऑलरेडी आहे त्याचंच पुन्हा एकदा तुम्ही उद्घाटन घेणं म्हणजे किती आपली दिशाभूल करताय, किती आपल्या जनतेला फसवताय. ह्या फसव्या सरकारची आपल्याला रणनीती कळते.
पत्रकार परिषदेत खासदार प्रणिती शिंदे यांनी राज्य आणि केंद्र सरकारच्या कार्यनीतीचा खरपूस समाचार घेतलाय. या पत्रकार परिषदेला शहराध्यक्ष चेतन नरोटे, जिल्हा काँग्रेसचे कार्याध्यक्ष नंदकुमार पवार, भारत जाधव, सुरेश हसापुरे, तालुका अध्यक्ष सुलेमान तांबोळी उपस्थित होते.